तेव्हा चंद्रभागेच्या नदीमध्ये अवतरलाय तो अर्थातच भक्तांचा सागर आणि त्या सागरामध्ये अर्थातच मेरत दाम्पत्य पोहोचलं ते या पांडुरंगाच्या चरणी, ते मानाचे Warkari ठरले आणि त्यांच्याशी आम्ही संवाद साधलाय. बघूया.
आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांसमवेत शासकीय पूजा करण्याचा मान बुलढाणा जिल्ह्यातील मेरत कुटुंबियांना मिळाला आहे. आपल्यासोबत ते कुटुंबीय आहेत. माऊली, आपण Vitthal दर्शनाला कधी लागला होता दर्शन रांगेत?
काल 4 वाजता लागलो होतो, तर रातच्या 11ला दुसऱ्या दिवशी दर्शन झालं.
बर, दुसऱ्या दिवशी.
हो.
बर, काय तुम्ही काय व्यवसाय करताय? तुम्हाला वाटलं होतं का देवाची पूजा करायला मिळेल?
नाही, मला असं वाटलंच नव्हतं, काहीतरी भाग्य त्याच्यामुळं हे मिळालं.
काय तुमचा व्यवसाय काय मग?
शेती आहे माऊली.
शेती. मग किती वर्षापासून वारी करताय?
मी 10 वर्षापासून वारी करतो. 3 वर्ष पायंदळी वारी केली.
बर, काय नेमकं देवाला काय मागितलं? देवाच्या पायावर डोकं ठेवल्यावर काय मागितलं देवाला?
शेतकऱ्याला कर्जमाफी व्हावा आणि सर्व महाराष्ट्रात पाऊस चांगला व्हावा.
तुमच्या गावाकडे पाऊस आहे का सध्या?
सध्या आता आहे का नाही का मी इकडे आहे साहेब, तर आता तिकडं पडला असेल किंवा नसन पडला हे काही मला माहीत नाही.
आई, काय मागितलं देवाला?
काहीच नाही, चांगलं सुख मिळावं आणि शेतकरी सुखात राहावं.
काय वाटलं देवाच्या पाया पडताना, पूजा करताना?
लगे खूप आनंद वाटला. असा कधी येईल म्हणून असं कळलं नव्हतं, पण आला.
भविष्यात येणार नाही,
आता परत वारी चालूच ठेवायची.
हाव, चालेल.
चालूच राहील वारी.
देवाच्या पायावर डोकं ठेवल्यावर सर्व समाधान मिळालं, हेच या सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातल्या दाम्पत्याचं म्हणणं आहे. Vitthal मंदिरातून कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP MAJHA.